आपण श्री गुरुदेव सेवा मंडळाला कार्य करायचे आहे. राष्ट्रसंत म्हणतात, सर्व धर्माचा समन्वय विश्व शांतीचा, सर्व धर्माचा समन्वय विश्व शांतीचा उपाय लोकशिक्षणाचे विद्यालय हे सामुदायिक प्रार्थना, हे सामुदायिक प्रार्थना. मंदिरात धनाची लूट आहे. मंदिरात धनाची लूट आहे म्हणजे आमच्या संस्कृतीमध्ये तमसो मा ज्योतिर्गमय, असतो मा सद्गोमय, मृत्यू मा असतो अमृतमय. अंधाराकडून प्रकाशाकडे, अंधाराकडून प्रकाशाकडे, तसेच असत्याकडून असत्याकडून सत्याकडे आणि जन्ममृत्यूच्या जन्ममृत्यूच्या बंधनातून निघून अमरत्वाकडे जाण्याचा संदेश देत आहे. परंतु आमचा समाज पूर्णपणे या गोष्टीच्या विरोधात उभा आहे आणि आपला पैसा अनेक वेळा पंडे पुजारे, आपला पैसा अनेक वेळा या पंडा पुजारा यांना आपण खरी संस्कृती म्हणून चालत आहे की वैदिक संस्कृतीची हे शोकांतिका आहे. महत्वाचं म्हणजे आज आपण ज्या प्रकारे पूजा पाठ करायला पाहिजे, पण ज्या प्रकारे आपण या अंधश्रद्धेमध्ये फसलेलो आहे, तर खरंच हे वैदिक संस्कृतीची कुठेतरी शोकांतिका आहे आणि ही शोकांतिका आपण दूर करायला पाहिजे. याकरिता या व्यासपीठावर हे संघटन आपण बनवलेलं आहे. यात्रा मेळाव्यात पापांची लूट आहे याचा अर्थ स्वामी विवेकानंद म्हणतात, स्वामी विवेकानंद असं म्हणतात की ज्ञानार्जनाचे तीन माध्यम, ज्ञानार्जनाचे तीन माध्यम म्हणजे पर्यटन, सत्संग आणि स्वाध्याय. आम्ही यात्रा मेळाव्यात जाऊन पैसा, वेळ बरेचदा आम्ही खर्च करतो. बरेचदा आपल्याला वाटते की इथे यात्रा आहे, मेळावे आहे, आपण जातो, आपला वेळ जाते आणि काहीतरी आपण कुठेतरी ज्याला आपण म्हणतो की आनंद, आनंद आनंद घेण्याकरिता आपण हे सगळ्या गोष्ट अनुभवायला जातो. आपली वैदिक संस्कृती, आपली वैदिक संस्कृतीला विनाशाकडे नेत आहे आपण हे सर्व करून. या चारही गोष्टीवर गांभीर्याने प्रशिक्षकांनी मुलांना प्रशिक्षण दिलेले आहे. या चारही गोष्टीचा विचार करून मुख्य म्हणजे या प्रशिक्षकांनी मुलांना प्रशिक्षण दिले आहे, मार्गदर्शकांनी मार्गदर्शन दिलेले आहे. भारत भारतात भारतातील जास्तीत जास्त ज्ञानार्जन करण्याचे संस्कार, जास्तीत जास्त ज्ञानार्जन करण्याचे संस्कार करिअर गायडन्समध्ये जसे आपण या कार्यक्रमामध्ये.